आकाशवाणी MUMBAI, श्रद्धा मुखेडकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. स्वभाषा, मातृभाषा आणि इतर भाषा जगवण्यासाठी प्रयत्न करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. पूरपरिस्थितीच्या पाहणीसाठी केंद्रीय पथक सोलापुरात. सिंधुदुर्गमध्ये समुद्रात बुडून तिघांचा मृत्यू, चौघांचा शोध सुरू. विष्णुदास भावे गौरव पुरस्कार यंदा ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना जाहीर. आणि वेस्ट इंडिज विरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्यात आज KL Rahul, ध्रुव जुरेल आणि रवींद्र जडेजा यांची शतकं. भारताकडे 286 धावांची आघाडी. भाषा ही संस्कृती जिवंत ठेवण्याचं माध्यम असून या सांस्कृतिक उत्थानात भाषेचं महत्त्व मोठं असल्यानं स्वभाषा, मातृभाषा आणि इतर भाषा जगवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायला हवेत, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. अभिजात मराठी भाषा सन्मान दिवस आणि अभिजात मराठी भाषा सप्ताहाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते MUMBAI त झालं, त्यावेळी ते बोलत होते.
माय मराठीचा सन्मान हा आपल्या सर्वांचा सन्मान आहे. अनेक शतकं गावातून घरातून ज्या ओव्या गायला गेल्या त्या माऊलीचा हा सन्मान आहे. रामप्रहारी येणाऱ्या वासुदेवांचा हा सन्मान आहे. देवळातून गुंजणाऱ्या आरतीचा, भजन कीर्तनाचा हा सन्मान आहे. संत परंपरेचा, शाहिरांच्या पोवाड्याचा हा सन्मान आहे. संत ज्ञानेश्वरांच्या भावार्थ दीपिकेपासून तर बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वचिंतनापर्यंत सर्वच आमच्या विचारवंतांचा हा सन्मान आहे. आणि म्हणूनच आज आम्ही अतिशय गौरवाने सांगतो की आमची मराठी भाषा कालही अभिजात होती, आजही अभिजात आहे आणि उद्याही अभिजात राहील. आणि आता त्याला राजमान्यता मिळाली आहे याचा खऱ्या अर्थानं आपण सगळे गौरव करतो.
सर्वाधिक वाङ्मय कोश हे मराठीत असून देशातल्या एकंदर ग्रंथालयांपैकी 25% ग्रंथालयं MAHARASHTRA त आहेत, याचा उल्लेख मुख्यमंत्र्यांनी केला. मराठी माणसानं साहित्याची गोडी, विचारांची आवड जोपासून ती पुढच्या पिढीपर्यंत नेण्याचा प्रयत्न केल्यामुळे मराठी भाषा समृद्ध झाल्याचं ते म्हणाले. मराठीत 200पेक्षा जास्त साहित्य संमेलनं दरवर्षी होतात. सर्व प्रकारच्या विचारांचा समावेश असलेली विविध व्यासपीठं उपलब्ध करून देणारी ही एकमेव भाषा असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. मराठी ही केवळ भाषा नाही, तर MAHARASHTRA च्या संस्कृतीचा श्वास आहे. ज्ञानेश्वर, तुकाराम आणि छत्रपती शिवाजी महाराजांची ही भाषा जागतिक स्तरावर पोहोचवण्याचं काम MAHARASHTRA शासन करत राहणार, असं प्रतिपादन मराठी भाषा मंत्री डॉ. उदय सामंत यांनी केलं. यावेळी विविध पुस्तकांचं प्रकाशन झालं.
तातडीने तक्रार दिल्यास सायबर फसवणुकीतले नुकसान टाळता येऊ शकते. सायबर फसवणूक झाल्याचं लक्षात येताच 1930 किंवा 1945 या हेल्पलाईनवर संपर्क साधण्याचं आवाहनही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. ते आज MUMBAI त सायबर जनजागृती महिन्याच्या उद्घाटन सोहळ्यावेळी बोलत होते. विविध सायबर गुन्ह्यांमुळे होणारी आर्थिक आणि मानसिक हानी रोखण्यासाठी हे गुन्हे घडूच नयेत यासाठी जनजागृती करणं गरजेचं आहे, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
हे गुन्हे घडू नये याकरता अवेअरनेस तयार करणं, कारण एकदा गुन्हा घडल्यानंतर फायनान्शियल लॉसेस आणि मेंटल ट्रॉमा, हा मेंटल ट्रॉमा काही तुम्हाला रिव्हर्स करता येत नाही, म्हणून ते घडूच नये या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात अवेअरनेस करणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून केंद्र सरकारच्या वतीनं अशा प्रकारचा हा अवेअरनेस मंथ सुरू झालेला आहे, जो आपण आज MAHARASHTRAत सुरू केला आहे.
सायबर गुन्ह्यांविषयी जनजागृती करण्यासाठी शाळांमध्येही व्यवस्था उभारण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. या सोहळ्यात सायबर सुरक्षाविषयक माहितीपट दाखवण्यात आला. तसंच सायबर योद्धा या लहान मुलांसाठीच्या कॉमिक बुकलेटचं प्रकाशन झालं. तसंच सायबर जनजागृतीसाठी काम करणाऱ्या सायबर योद्ध्यांचा सत्कारही झाला. ग्राहकांची दिशाभूल करणाऱ्या आणि कॅश ऑन डिलिव्हरीसाठी अतिरिक्त शुल्क आकारणाऱ्या ई कॉमर्स संकेतस्थळांवर कठोर कारवाई केली जाईल, असं आश्वासन केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांनी दिलं आहे. समाजमाध्यमावरच्या एका वापरकर्त्यानं ई कॉमर्स संकेतस्थळं विविध पद्धतीनं छुपी शुल्क आकारतात याविषयी पोस्ट केली होती. त्यात अन्नपदार्थांचं वितरण करणाऱ्या ॲप्लिकेशनकडून आकारल्या जाणाऱ्या पावसामुळे विलंब झाल्याच्या शुल्काचाही समावेश होता. याविरोधात ग्राहक संरक्षण विभागाला तक्रारी प्राप्त झाल्या असून त्याची सविस्तर चौकशीही सुरू झाल्याचं जोशी यांनी सांगितलं. आयात निर्यात व्यवसायातले पारंपरिक कागदी बॉण्ड रद्द करून त्याऐवजी ई बॉण्ड प्रणाली सुरू करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती दिली. या कामासाठी कागदी स्वरूपातले स्टॅम्प पेपर आजपासून बंद झाल्याचं त्यांनी सांगितलं. आयात निर्यात करणाऱ्या व्यावसायिकांनी राज्यातल्या सर्व सीमाशुल्क कार्यालयांमधून ई बॉण्ड सहजपणे उपलब्ध होतील. सध्या आयात निर्यात व्यवसायांसाठी दर महिन्याला सुमारे 3 ते 4 हजार म्हणजे वर्षाकाठी 40 हजारांहून अधिक बॉण्ड स्वीकारले जातात. या सर्व मोठ्या व्यवहारात आता ई बॉण्डमुळे क्रांती होणार आहे. ही प्रक्रिया प्रथमदर्शनी लहान वाटत असली तरी MAHARASHTRAच्या अर्थव्यवस्थेसाठी हा एक महत्त्वाचा बदलाचा टप्पा आहे, असं ते म्हणाले. गेल्या काही दिवसात झालेला मुसळधार पाऊस आणि पूर यामुळे सोलापूर जिल्ह्यात झालेल्या शेतीच्या नुकसानीची पाहणी करायला केंद्रीय कृषी मंत्रालयाचं पथक गेल्या 2 दिवसापासून दौऱ्यावर आहे. या पथकानं मोहोळ, माढा, करमाळा, कुर्डवाडी, पंढरपूर, मंगळवेढा या तालुक्यांना भेट देऊन कांद्याच्या नुकसानीची पाहणी केली.
जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यात पुरामुळे बाधित झालेली कुटुंब गावी परतताच शासनानं मोफत धान्य वाटपाची मोहीम सुरू केली आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या लाभार्थी कुटुंबांना 10 किलो गहू आणि 10 किलो तांदूळ मोफत दिला गेला. तालुक्यातल्या 15 गावातल्या 15 रेशन दुकानातून हे धान्य वाटप सुरू आहे. 2000हून अधिक कुटुंबांना सुमारे 434 क्विंटल धान्य वितरित करण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. उद्योगपती अनिल अंबानी यांची कर्जखाती फसवी म्हणून घोषित करायच्या भारतीय स्टेट बँकेच्या निर्णयाविरोधातली याचिका MUMBAI उच्च न्यायालयानं आज फेटाळली. ही घोषणा करताना स्टेट बँकेनं रिझर्व्ह बँकेनं ठरवून दिलेल्या प्रक्रियेचं पालन केल्याचा निर्वाळा न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती नीला गोखले यांच्या खंडपीठानं दिला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शिरोडा वेळाघर इथल्या समुद्रात आज 8 पर्यटक बुडाले. आज संध्याकाळी 4च्या सुमाराला ही घटना घडली. यापैकी तिघांचे मृतदेह सापडले आहेत, तर एकाला वाचवण्यात यश आलं आहे. उर्वरित चौघांचा शोध सुरू आहे. यातले काही जण कुडाळ आणि बेळगावचे असून पाण्याचा अंदाज न आल्यानं ते बुडाल्याचं वृत्त आहे. सांगलीच्या अखिल MAHARASHTRA नाट्य विद्यामंदिर समितीचा विष्णुदास भावे पुरस्कार ख्यातनाम अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना जाहीर झाला आहे. 25,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह, शाल आणि श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे, अशी माहिती समितीचे अध्यक्ष डॉ. शरद कराळे यांनी आज वार्ताहर परिषदेत दिली. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपुरातील दीक्षाभूमीवर आलेल्या हजारो बौद्ध अनुयायांकडून मोठ्या प्रमाणात पुस्तकांची खरेदी केली जात आहे. गेल्या 3 दिवसात सुमारे 5 कोटी रुपयांचा पुस्तकांची विक्री झाली असून सवलतीच्या दरात पुस्तके मिळत असल्यानं पुस्तके खरेदी करण्यासाठी सर्वच बुक डेपोमध्ये गर्दी दिसत आहे. वेस्ट इंडिजच्या विरुद्धच्या कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात आज दुसऱ्या दिवशी भारतानं पहिल्या डावात 286 धावांची आघाडी घेतली. काल पहिल्याच दिवशी वेस्ट इंडिजचा पहिला डाव 162 धावात गुंडाळून भारतानं 2 बाद 121 धावा केल्या होत्या. आज पुढचा खेळ सुरू झाल्यावर KL Rahul, Dhruv Jurel आणि रवींद्र जडेजा यांनी शतकं झळकावली. राहुलनं 100, ध्रुवनं 125 तर जडेजानं नाबाद 104 धावा केल्या. शुभमन गिल अर्धशतक करून बाद झाला. त्यामुळे दिवसअखेर भारताला 5 बाद 448 अशी चांगली धावसंख्या उभारता आली. आजचा खेळ थांबला तेव्हा शतकवीर जडेजाच्या जोडीला वॉशिंग्टन सुंदर 9 धावांवर खेळत होता.
धुळ्यातल्या भगवान बालाजी रथाच्या नगर प्रदक्षिणेला आज सकाळी विधिवत पूजेनंतर ढोल ताशाच्या गजरात प्रारंभ झाला. हे या रथोत्सवाचं 146वं वर्ष आहे. बालाजी भगवान यांच्या दर्शनासाठी आणि रथ ओढण्यासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. स्वभाषा, मातृभाषा आणि इतर भाषा जगवण्यासाठी प्रयत्न करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. पूरपरिस्थितीच्या पाहणीसाठी केंद्रीय पथक सोलापुरात. सिंधुदुर्गमध्ये समुद्रात बुडून तिघांचा मृत्यू, चौघांचा शोध सुरू. विष्णुदास भावे गौरव पुरस्कार यंदा ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना जाहीर. आणि वेस्ट इंडिज विरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्यात आज KL Rahul, ध्रुव जुरेल आणि रवींद्र जडेजा यांची शतकं. भारताकडे 286 धावांची आघाडी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
आकाशवाणी MUMBAI केंद्रावरही आमचे कार्यक्रम उपलब्ध आहेत.
संध्याकाळचे 7 वाजून 10 मिनिटं आणि 30 सेकंद होत आहेत. आमचा ह्यानंतरचा कार्यक्रम.